आज देखील माझ्यासोबत आहेत आरती तावरे मॅडम. सध्या नगर परिषद येथे CRP म्हणून त्या काम करतात आणि बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी अनेक महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि महिला सक्षमीकरणाचं काम त्या करतात. तर त्यांचं आपल्या रेडिओ रागिणीच्या नवरात्रीच्या नवरागिनी या कार्यक्रमात स्वागत करूयात. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आपण सध्या CRP म्हणून नगर परिषद येथे काम करत आहात आणि बचत गटाच्या माध्यमातून आपण अनेक महिलांना जोडलेले आहात. तर या क्षेत्राकडे तुम्ही कशा वळालात?
हां, मी स्वतः एक महिला असल्यामुळे आणि माझ्या मनात उर्मी होती की आपण काहीतरी करायचं.
हं,
2-3 वर्षापूर्वी मी स्वतःचा बचत गट चालू केला, दुर्वा महिला बचत गट, जगताप माळा येथे आहे माझा बचत गट.
हं, हं,
आणि त्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकत गेलो आम्ही आणि त्यातूनच ही संधी मला नगरपालिकेकडून मिळाली की तुम्ही ऍक्टिव्हली महिलांना हँडल करू शकता किंवा तुमच्या सांगण्यावरून, अनुभवावरून महिला तुमच्यापर्यंत येतात, तर तुम्ही CRPचं काम करू शकाल का?
हं,
तर मग त्यावेळेस मी CRPचं काम चालू केलं.
हं,
CRP म्हणजे समूह संसाधन व्यक्ती.
हं,
हा, आणि नवीन बचत गट तयार करणे, बचत गटांना वेगवेगळ्या योजनांची माहिती देणे, तसेच त्यांना लाभ देणे हे काम माझं आहे.
हं, हं,
तसं पाहता मी मागील 12 वर्षापासून महिलांसाठी काही ना काही काम करतच असते. जसं की हळदी कुंकाचा कार्यक्रम असू द्या किंवा आपल्या जिजाऊंची जयंती असू द्या, अहिल्यांची जयंती असू द्या, ह्या जयंतीच्या माध्यमातून भलेही 4 महिला का येईला होईना, पण त्या महिलांना ती मी जनजागृती करून दिली.
हं, हं,
तसेच विविध ठिकाणी अनाथाश्रम असू द्या किंवा मूकबधिरांची शाळा असू द्या, तिथे जाऊन आम्ही कन्यापूजन जे नवरात्र उत्सवामध्ये केले जाते तर ते पण मी केले.
हं. बरोबर. हां.
आणि आपण असंही घरी घरच्या मुलींना किंवा शेजारच्या मुलींना बोलून करतो, पण तिथं जाऊन करण्यामध्ये खरंच खूप आनंद आहे. मागील एक 6 ते 7 वर्षापासून मी मूकबधीर शाळेमध्ये कन्यापूजन पण करते.
हं, हं,
असे विविध कार्यक्रम मी केलेले आहेत आणि त्याच्यातून असंख्य मैत्रिणी जोडल्या गेल्या आणि त्याच्यातूनच हे CRPचं काम आणि CRPच्या कामानंतर मला ते व्यासपीठ कमी पडत होतं, त्याच्यामुळे मग मी यशस्वी महिला बहुउद्देशीय संस्थेची स्थापना केली.
हं, हं,
माझं रजिस्ट्रेशन वगैरे झाले.
हं,
त्याच्या माध्यमातून मी मागील 1 महिन्यापूर्वी 50 ते 60 महिलांना शिलाई मशीन आणि आरीवर्कचं ट्रेनिंग देखील दिलेलं आहे.
हं, हं. खूप छान. आपलं महिला सक्षमीकरणामध्ये असलेलं योगदान खरंच कौतुकास्पद आहे. आता आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहात आणि विशेषतः महिलांसोबत काम करत आहात. तर आपल्याला आलेला एक छान अनुभव कोणता, काय सांगाल?
असे बरेच अनुभव आहेत बरं का मॅडम तसं पाहायला गेलं तर.
हं.
पण आता मी जे शिलाई मशीनचं प्रशिक्षण घेतलं ना, त्याच्यामध्ये अशा 1-2 महिला होत्या की म्हणजे त्या एकल होत्या आणि त्या त्यांच्या कुठल्याही म्हणजे दैनंदिन दिनक्रमच त्यांनी त्यांचा पूर्णपणे म्हणजे जीवन जगावंसंच त्यांना वाटत नव्हतं.
हं.
पण हे जे छोटेखानी जो मी प्रयोग केला किंवा प्रशिक्षण, मला सुद्धा माहित नव्हतं की माझी कार्यशाळा ही कोणासाठी तरी एक वरदान ठरणार आहे.
हं. बरोबर. हां.
हा, ते अक्षरशः त्या तोंड खुपसून अशा बसायच्या घरामध्ये, रडायच्या दिवसभर, म्हणजे आता आपलं जीवनच संपले असं त्यांना वाटत होतं.
हं.
पण ज्यावेळेस त्यांनी माझी कार्यशाळा जॉईन केली म्हणा किंवा तिथे यायला लागल्या, ते मोफत प्रशिक्षण होतं, ते वेळ काढून येत होत्या.
हं.
मीही त्यांना आपुलकीने सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे लक्ष देत होते, पाहत होते. पण त्यांना त्यांचा आहे ना माझ्या बोलण्याने म्हणा किंवा एकत्रित येण्याने इतका आत्मविश्वास वाढला. त्या दरम्यानच नागपंचमी हा आपला महाराष्ट्रीयन सण आला, त्याच्यामध्ये आम्ही झोका बांधला होता जिथं प्रशिक्षण घेतलंय.
हं. बरोबर. हं.
अगदी अदर मायनॉरिटीच्या महिला सुद्धा तिथे झोका खेळल्या, छान आवरून आल्या होत्या.
हं.
म्हणजे हे फार कौतुकाचं आहे. आणि त्यांना मी बोलायला सांगितलं ज्यावेळेस समोर येऊन की तुम्हाला ह्या कार्यशाळा संपल्याच्या शेवटच्या दिवशी मी ज्यावेळेस बोलायला सांगितलं त्यावेळेस कधीही न बोलणारी माझी महिला इतकी छान तिचे अनुभव सांगत होती आणि कार्यशाळेमुळे महिलांचा आत्मविश्वास वाढला, हे माझ्यासाठीच एक मोठं गिफ्ट होतं.
हं. हं. हं.
म्हणजे खूप छान वाटलं मला ते.
बरोबर आहे. हं. हं.
अगदी अशा 2-3 महिला आहेत की त्या पूर्णपणे स्टेबल होऊन पूर्ववत त्यांचं आयुष्य त्यांनी जगायला चालू केले.
हं. हं.
म्हणजे माझं प्रशिक्षण हे फक्त प्रशिक्षण न राहता कोणाचं तरी आयुष्य बदलून टाकते, ह्यात मला फार समाधान वाटलं.
हं. खूप छान. म्हणजे सर्व महिलांना एकत्र घेऊन आपण पुढे जात असताना त्यांच्या भावनांचा पण विचार आपण केला जातोय आणि त्या पुढे याव्यात यासाठी देखील आपण प्रयत्नशील आहात. तुमच्या ह्या कार्यासाठी आमच्या रेडिओ रागिणीकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अनेक महिला अनेक स्वप्न पाहत असतात आणि त्यांच्या मनात अनेक समस्या निर्माण होत असतात. त्या स्वप्नांपर्यंत पोहोचायची दिशा कोणती असावी याबद्दल खूप संभ्रमावस्थेत असतात की आपल्याला काहीतरी करायचंय, पण करत असताना अनेक अडचणी येणार आहेत. तर अशा महिलांना तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुला करायचं असतं ना, मग ती म्हणजे मी पण आले त्याच्यामध्ये, त्यावेळेस तू ठाम राहायचं की मला ते करायचंच आहे.
बरोबर.
अनंत अडचणी येऊ देत, पण तू तुझ्या त्या करण्यावरती जे काही तुला करायचंय ना त्याच्यावरती तू ठाम राहा, स्वतः तू पॉझिटिव्ह राहा.
बरोबर. हं.
तू पॉझिटिव्ह असणं फार गरजेचं आहे. आजूबाजूचं वातावरण भलेही निगेटिव्ह असू दे, पण तू सक्षमपणे पॉझिटिव्ह राहा.
बरोबर.
सगळे सगळे चांगले वाईब्स जे असतात ना ते तुझ्यापर्यंत येणार आहे.
हं.
तू पॉझिटिव्ह राहिलं ना सगळं चांगलं होणार आहे आणि तुझ्या मनातलंच होणार आहे सगळं चांगलं.
बरोबर. हं, हं.
त्याच्यामुळे तिने सक्षम होणं गरजेचं आहे, तिने पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे, तिने तिच्या मतांवर ठाम राहणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. खूप छान. म्हणजे आपण आपल्या मतावर ठाम राहिलो तर निश्चित आपल्या स्वप्नांची दिशा आपल्याला सापडू शकते.
होते.
तर बचत गट हे महिलांसाठी कसे वरदान ठरत आहेत याबद्दल काय सांगाल?
खूप छान अनुभव आहे. स्वतः मी बचत गटातून एक बचत गटातील सचिव हे माझ्याकडे पद होतं.
हं,
त्या पदावरून जर मी CRP आणि एका संस्थेची अध्यक्ष होत असेल तर निश्चितच बचत गट हा खूप काही देऊन जाणार आहे.
हं, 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 हं.
त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे.
बरं.
आणि बचत गटाच्या माध्यमातून खरंच महिला एकत्र येऊन महिला स्वतःतील जे काही त्यांचे गुण असतील ते प्रेझेंट करू शकतात, त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि बचत गटाच्या माध्यमातून बरेच स्वयंरोजगार उपलब्ध आहेत.
हं, हं,
पण तुम्ही स्वतः करणं महत्वाचं असतं, तुम्हाला येऊन कुणी सांगणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही स्वतः त्या ताकदीने म्हणा किंवा त्या सक्षमतेने तुम्ही सगळेजण एकत्र या, तुम्ही करा.
हं. बरोबर. हं,
आणि शासकीय बचत गटाचे खरंच खूप फायदे आहेत, खूप म्हणजे खूप फायदे आहेत त्याचे.
हं, हं, हं. खूप छान आपण सांगितलं की बचत गट कसा वरदान ठरत आहे. म्हणजे एक छोटीशी बचत देखील आपलं मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करू शकते. आज नवरात्री निमित्तानं आरतीताई आपण संवाद साधत आहोत प्रेक्षकांशी रेडिओ रागिणीच्या माध्यमातून. तर आपण नवरात्री निमित्त काय संदेश द्याल?
नक्कीच आज मी सर्व महिला भगिनींना सांगू इच्छिते, सध्याचं हे जे युग आहे ते विज्ञान युग म्हणा किंवा धावपळीचं म्हणण्यापेक्षा तुम्हाला काहीतरी खूप नवीन शिकवून जाणार आहे, फक्त तुम्हाला ते घेता आलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
हा, मग ते तुम्ही असं नाहीये की मी एज्युकेटेड नाहीये, मी अडाणी आहे किंवा काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला येऊ शकतात, तुम्ही घेऊ शकता.
हं.
तर तुम्ही करा, प्रत्येक गोष्ट करा. अगदी असं घरात बसून पण तुम्ही काही ना काही करू शकता. आज माझ्या MIDCचा भाग असू द्या, इंटरसिटी असू द्या माझा किंवा ग्रामीण असू द्या, इतक्या महिलांची इतकी उदाहरणं आहेत ना की महिला खरंच खूप खूप मेहनतीने सगळ्या गोष्टी करतात आणि त्या यशस्वी देखील होतात.
बरोबर. बरोबर. हं.
त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की येणारी जी काही संधी असेल तुम्हाला, ती संधी, त्या संधीचं तुम्ही सोनं करा.
हं, हं. खरंय. हं.
हा, आणि निश्चित असं असतं आपल्याला की काही वेळा असं होतं की अरे दिशा दाखवणारे कोण किंवा काय, तर ते पण तुमच्या मनात जर असेल ना तर ते दिशा दाखवणारे सुद्धा तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. फक्त तुम्ही तिथपर्यंत जा.
बरोबर. हं, हं.
हा, तुम्ही बाहेर पडा.
हं.
आता आपल्यासाठी जी महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या जातात किंवा शिबिरं आयोजित केली जातात किंवा आपल्यासाठी वेगवेगळे स्टॉलचं आयोजन केलं जातं, व्हिजिट द्या, स्टॉल कसे लावतात, महिला कशा करतात तुम्ही बघा.
हं. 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 बरोबर. हं. हं, हं.
अशी एक संस्था नाही, अशा अनेक महिलांच्या देखील आपल्या बारामतीमध्ये संस्था आहेत, त्या तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील.
बरोबर आहे. हो.
अनेक आहेत, तुम्ही बाहेर पडा, तुम्ही शिका, तुम्हाला नक्की जमेल, नक्की करेल. आणि आम्ही जसं राजश्री मॅडम रेडिओ रागिणीच्या माध्यमातून तुमच्यासोबत आहे, तसं मी पण यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून तुमच्यासोबत आहे.
हं.
ऑलवेज तुम्ही कधीही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेन.
आज नवरात्री निमित्तानं आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल रेडिओ रागिणीच्या वतीने मी राजश्री आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
रेडीओ रागिनी या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.